नमस्कार मित्रांनो, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की शेळीपालन करत असताना प्युअर लाईनमध्ये शेळीपालन केल्यानंतर त्याचे काय फायदे होऊ शकतात आणि आपण जर क्रॉस लाईनमध्ये जर शेळीपालन केलो तर त्याचे काय फायदा होऊ शकतात, या दोन्ही बाबतीत आज आपण पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश इतकाच आहे की नवीन शेळीपालकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आपण जर प्युअर लाईनमध्ये शेळीपालन केलो तर आपल्याला भरपूर नफा होतोय आणि क्रॉसमध्ये जर आपण शेळीपालन केलो तर आपल्याला नफा होत नाही. म्हणून त्या लोकांनी खूप पैसे देऊन महागड्या शेळ्या खरेदी करतात आणि नंतरनं पश्चाताप करून घेतात. म्हणूनच हा व्हिडिओ बनवत आहे. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. प्लीज सर्वांनी आत्ताच व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, शेळी पालनाला सुरुवात करण्याआधी आपल्याकडे कस्टमर कोण आहेत हे आपल्याला पहिला अभ्यास करायचा आहे. जर आपल्याकडे कस्टमर आपल्याकडचे पाटी बोकडं हे कटिंग मार्केटसाठी किंवा देवदेव करण्यासाठी जर खरेदी करत असतील तर आपल्याला क्रॉसमध्ये शेळीपालन करायला काहीच हरकत नाही. आणि जर आपल्याकडचे शेळ्या, पाटी, बोकडं जे काय असतील ते ब्रीडिंगसाठी किंवा शेळीपालन करण्यासाठी जर खरेदी करणार असतील तर आपल्याला त्यावेळेस प्युअर लाईनमध्ये काम करायला काय हरकत नाही. प्युअर लाईनमध्ये म्हणजे आपण शिरोही जर शेळीपालन करत असो तर प्युअर शिरोही हा राजस्थानमध्ये मिळतो, तिथून आणू शकतोय. आणि प्युअर बिटलमध्ये जर आपण काम करणार असेल तर पंजाबमध्ये प्युअर बिटल लाईनमधले शेळ्या मिळतात, तिथून आपण खरेदी करू शकता. त्याचबरोबर सोजत असेल, जमनापरी असेल, तोतापरी असेल आणि आफ्रिकन बोर असेल, या सगळ्या शेळ्या त्या त्या भागामध्ये प्युअर लाईनमध्ये मिळतात. आज अलीकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्युअर लाईनमधल्या वेगवेगळ्या फार्म आहेत, तिथूनसुद्धा आपण प्युअर लाईनमधल्या शेळ्या खरेदी करून ते पाळू शकता. आता पाहूया आपण विस्तारानं. तर मित्रांनो, आपल्याला कटिंग मार्केटसाठी जर शेळीपालन करायचं असेल तर आपण क्रॉसमध्ये का करायचं? तर मित्रांनो, आपण जर गावरान शेळी पाळत असू तर त्याला जर आपण बिटल बोकड असेल किंवा शिरोही बोकड असेल किंवा सोजत असेल किंवा जमनापरी असेल किंवा तोतापरी असेल यासारख्या बोकड जर आपण सोडलो, त्याच्यापासून मिळणारे करडं हे निश्चितपणे वजन जास्त असणार आहे त्यांचे. आणि गावरान शेळ्यांची जास्तीत जास्त प्रमाण हे 2 ते 3 करडाचे देण्याचे असते. म्हणून आपल्याला एकतर 2 ते 3 करडं मिळणारच आहेत आणि मोठे करडं मिळणार आहेत आणि त्या करडांची वजनवाढसुद्धा झपाट्याने होणार आहे. म्हणजे गावरान शेळीला गावरान बोकडं सोडल्यानंतरनं जर त्या बोकडाची मिळणाऱ्या बोकडाचे वजन 4 महिन्यामध्ये जर 15 किलो होणार असेल तर गावरान शेळीला बिटल बोकड जर आपण सोडलो तर त्याच्यापासून मिळणाऱ्या बोकडाचं 4 महिन्यातच वजन हे 20 किलोच्या वरती जाणार आहे. आम्ही ही प्रयोग करून पाहिलेलो मित्रांनो, आम्हाला रिझल्टसुद्धा चांगला मिळाला आहे. हे पाहू शकता तुम्ही, दोन्ही जे पाटी आहेत, एक शेळी आहे आणि दुसरा तो पाट आहे. या दोन्ही पाटीसुद्धा गावरान शेळीला प्युअर बिटल लाईनमधलं बोकड सोडल्यानंतर मिळालेले पाटी आहेत हे. आणि त्यांची वजन ही आपल्या इतर शेळ्यांपेक्षा जास्त आहे आणि त्यांची लांबीसुद्धा जास्त आहे, त्यांचे कानसुद्धा लांब आहेत. आणि या शेळ्यासुद्धा दोन दोन कडं देतात आणि दोन्ही कडं हे मोठे असतात, त्यांना दूधही भरपूर आहेत. आणि कटिंग मार्केटमध्ये आपण ज्या शेळ्या पाळतोय त्यांचे फक्त वजन पाहिलं जातं. त्या करडांचे जेवढं वजन जास्त असेल तेवढं आपल्याला किंमत जास्त मिळत असतं, मग ते पाटी असू द्या किंवा बोकडं असू द्या. म्हणून आपण काय करायचं की आपण जर कटिंग मार्केटसाठी विकत असू किंवा देवदेव करणाऱ्यांना जर विकत असू तर आपण क्रॉसमध्ये काम करायचं. कधीही गावरान शेळी असेल तर त्याला शिरोई बोकड सोडा किंवा बिटल बोकड सोडा किंवा अजून मोठ्या राशीतले जे बोकडं असतात त्यापैकी कोणत्याही जातीचा तुम्ही बोकड त्या गावरान शेळीला सोडू शकता. पण जर तुम्हाला ब्रीडिंगसाठीच काम करायचं असेल, प्युअर लाईनमध्येच काम करायचं असेल तर तुम्ही प्युअर लाईनमध्ये सुद्धा काम करू शकता मित्रांनो. पण त्यासाठी खर्च तुमचा आधी जास्त होणार आहे. म्हणजे तुम्हाला शेळ्या ज्या खरेदी करायचं आहे, बोकड जे खरेदी करायचं आहे ते प्युअर लाईनमध्ये खरेदी करायचं असतं, त्यासाठी तुम्हाला पैसेसुद्धा जास्त द्यावं लागणार आहे. म्हणजे हे तुम्ही गावरान शेळी पाहू शकता. या शेळीची किंमत ही गावरान शेळी असल्यामुळे याचे जवळपास एक 12 ते 15 हजारामध्ये अशा शेळी तुम्हाला मिळून जातील. पण याच वजनाचे, याच वयाचे अशीच शेळी जर प्युअर लाईनमधलं जर सिरोही असेल किंवा बिटल असेल तर त्या शेळ्या तुम्हाला 25 ते 30 हजार रुपये कमीत कमी द्यावा लागणार आहे. आणि त्यांचे करडं जर तुम्ही परत कटिंग मार्केटसाठी विकायचं म्हणलं तर या शेळ्यांचे जे करडं असतात त्यांच्या वजन जेवढं असेल तेवढंच त्यांना किंमत मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपण प्युअर लाईनमधून काम करूनसुद्धा त्या कडांची वजनानुसार आज आपल्याला किंमत मिळणार आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जर आपल्याला प्युअर लाईनमध्ये काम करायचं असेल तर प्युअर लाईनमध्ये सुद्धा काम करू शकता आणि क्रॉसमध्ये करायचं असेल तर क्रॉसमध्ये सुद्धा करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याकडून जे बोकडं किंवा पाटे असतात ते खरेदी करणारे लोक कोण आहेत हे आधी लक्षात घ्या आणि नंतरच आपण शेळीपालनाला सुरुवात करा. प्युअर लाईनमधल्या शेळ्या सहसा एकच करडं देत असतात, ती बिटल असेल किंवा शिरोई असेल. या दोन्ही जातीच्या शेळ्या सहसा कधी पण एक एकच करडं देत असतात. कधीतरी एकदा त्या शेळ्या दोन करडं देत असतात. जसे की आपले गावरान शेळ्या कधीतरी तीन तीन करडं देतात, त्याचप्रमाणे त्या शेळ्या कधीतरी दोन दोन करडं देत असतात. आणि या गावरान शेळ्या जास्तीत जास्त 80% हे दोन करडं देत असतात.
आणि या गावरान शेळ्यांचे वेतसुद्धा लवकर असतात, म्हणजे एकदा व्याल्यानंतर परत एक 2 ते 3 महिन्यामध्ये परत हे गावरान शेळी गाब राहत असतात. पण त्या मोठ्या राशीतल्या शेळ्या 3-3 4-4 महिन्यापर्यंत सहसा माझावर येत नाहीत. म्हणून या गोष्टींचा अभ्यास करून आपण शेळीपालनाला सुरुवात करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ येत राहील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.